Finally we are getting married bro.
हा भाई, ठरलं एकदाच.
बरं ते सगळं जाऊ दे, बॅचलर्स पार्टीचा काही विचार केलायस का नाहीस?
काय पार्टी तर होणार, करू काहीतरी राडा.
मग मी काय म्हणतोय, यावेळी काहीतरी वेगळं करूया.
जे आपल्याला आवडतंय ना ते करूया मग.
मग आपल्याला तर एकच गोष्ट आवडते.
मंडळीज, बऱ्याच वेळा मी असं म्हणतो की झोप झाली नाही, 2-3 तासात झोप झाली असं वगैरे वगैरे, पण आज जी झोप झाली आहे ना आणि जो मूड फ्रेश आहे त्याला काय तोड नाही. तर कसं काय म्हणणं बरं आहे ना सगळं तुमचं, पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज वार आहे शनिवार, तारीख आहे 8 फेब्रुवारी 2025 आणि सकाळचे वाजले 5:45. तर जसं तुम्ही बघितलं, तुम्हाला आता कारण माहिती आहे की आम्ही कुठे चाललो आणि का चाललो आहे. तर सगळ्यात पहिला आपल्या मेन माणसाला पिकअप करायचा आहे. पिकअप आहे आणि तिकडे जाऊन आपला पहिला मीटअप आहे आणि तो आहे डांगे चौकात. तिथनं तो येईल, तिथनं पुढं मेन मीटअप पॉईंट आहे वाकडला, तिकडे सगळे रायडर्स भेटतील आणि तिथनं आपली जर्नी कंटिन्यू होणार आहे. यो चलो.
मी जे नी गार्ड घातलेत ना, हे कालांतराने भरपूर जास्त लूज झालेत. झाले यार 5 वर्ष त्याला. ऑलराईट, आता आम्ही थांबलोय वाकड भुजबळ चौकामध्ये. मनोज आलेला आहे, आपली बाईक इथं रेडी आहे. So we are waiting for other members. बघू कधी येतात महाशय.
बाकीचे पण मेंबर्स आलेले आहेत आपल्यासोबत. आता टोटल आहे 4 रायडर्स, मला धरून 5. आता इथून आम्ही संदेशला पिक करणार आहे. संदेशला पिक करण्यासाठी थोडंसं आत जाऊ आणि सगळ्यांचा चहाचा मूड झाला सकाळी सकाळी, तर एक चहा मारूया. चहा मारल्यावर कसं जरा एक स्फूर्ती येईल, मग सगळे मिळून निघू. तसं पण आता अजून अंधार आहे, निवांत, आज एकदम निवांत जायचं आपल्याला.
सकाळ सकाळचा फ्रेश मूड एक्झॅक्टली 7 वाजता आलेले आहेत आणि इथं मस्तपैकी अभंग सुरू होतं. म्हटलं चहा मारू एक. तर आज आपल्यासोबत आहेत अंकित आहे, ऋषी आहे, त्यांची CB 300 आहे. मीटिओर आज 2 आहेत आपल्याकडे, ऋषी आहे आणि आपला संदेश R3 वर आहे आणि आपण आपल्या लालोबासोबत.
Let's go boys, let's go. First thing first भाई, टँक फुल करा लालोबासाठी, व्यवस्थितपैकी अरेंजमेंट करा, म्हणजे कसं लालोबा एक नंबर मायलेज देईल. टाकी फुल करून घेतो. 600 रुपयाचं भरलं मी पेट्रोल, तर फुलच झालं. तर आत्तापर्यंत झालेत आपले 7.8 किलोमीटर. आता बघूया टोटल मायलेज पण आज काढूया किती देते. चलो भाई, आता स्पोर्ट्स मोडला टाकलाय, आता बोर झाला मला रोड मोड, आता जरा थ्रिल करूया आपण. भाई इकडनं आपण इंटिरियर केलंय. आता इथं कुठली कंपनी आहे तुम्हाला माहीत असेल तर, तुम्ही हिंजेवाडीचे असाल तर ओळखा.
कसं आहे, घराबद्दल जास्त रिव्हील नाही करू शकत, पण मला असं इच्छा आहे की तुम्हाला सांगावं, तुमच्याशी शेअर करावं. बट एनिवेज आज तो आपला विषय नाही आहे. आपली राईड सुरू झाली आहे फायनली. आणि आजची अशी विशेष गोष्ट आहे की आज आपल्या लाईनअपमध्ये सगळ्यात 300+ CCच्या गाड्या आहेत, त्यामुळे कुणाकडेच लो पॉवर नाही आहे, आज सगळ्यांची पॉवर हाय आहे. आता मी ब्लूटूथ तरी कनेक्ट केले आणि मॅप्स पण ऑन केलेत, पण आता ह्याच्यात दिसणार कसं? मला वाटतं त्यांच्या ॲप थ्रू लावायला पाहिजे नॅव्हिगेशन. मी नुसतं मॅप चालू करून ठेवलाय, तसं नाही आहे, बजाजच्या ॲप थ्रूच करायला लागणार सगळं असं वाटायला लागलं मला. 7:51 झालेत आणि माझा आवाज असा आता चाललाय. थंडी केवढी आहे यार, केवढी थंडी आहे. असं वाटतंय सिटीमध्ये की थंडी गायब झाली, उन्हाळा चालू झालाय, पण सिटीच्या बाहेर आलं की भाई थंडी आहे, कडक थंडी आहे. माझे तरी हात गारटलेत पूर्ण. इथे थोडंसं पुढं जाऊन आपल्या व्ह्यू पॉईंटला थांबूया असा विचार करतोय. एक छोटासा ब्रेक, थोडेसे पाय मोकळे करूया, मग निघूया. किती वाजलेले आहेत? 8:37 झालेले आहेत आणि आमचा एक मस्तपैकी ब्रेक झाला. कसं थंडी खूप भरलेली, म्हटलं छोटासा ब्रेक घेऊ, थंडी घालू, चहा मारू, वडापाव खाऊ. तर सगळ्यांनी थोडा थोडा नाश्ता केला, चहा पिले. आता सगळेजण बॅक ऑन व्हील्स. आज लाल लाल कलर भरपूर आहे, 1 2 3 4 4 गाड्या लाल लाल आहेत. आजचं वेदर तरी मस्त आहे यार. आता काय करायचं, tamhini ghat जाऊया, तिथं कुठला चांगला एक स्पॉट बघूया, कारण आमचे कोणाचेच आत्तापर्यंत एक पण फोटो नाही आहेत, तर ते फोटो काढू आपण. कसं इंस्टाग्राम वगैरे सीन्स करायला लागतात आणि photos are always good for a memory. आज ना कारची गर्दी खूप आहे, त्यामुळे ना काही कारवाले दाबतात मुद्दाम रायडर्सना. हे तुम्ही पण एक्सपिरियन्स केला असेल का कोणास ठाऊक, रायडर्स बघून त्यांना काय ट्रिगर होते. स्पेशली ड्रायव्हर लोक भरपूर दाबतात. ॲज एक्सपेक्टेड भरपूर जास्त गर्दी आहे आज. रायडर्स पण आहेत, प्लस कारची पण भरपूर गर्दी आहे. आता माझ्या पुढं आमचा लाईनअप तर सोडा, बाकी सगळे रायडर्स पण मिक्स झालेले आहेत. आता याला काय ऑप्शन नाही, फक्त एवढंच आहे की सांभाळून जायचं आहे, कारण हे जे बेंड्स आहेत ना त्यामध्ये ब्लाइंड स्पॉट एवढे आहेत आणि एवढा स्मूथ रोड बघून, थोडासा घाट सेक्शन बघून कोणी पण ट्रिगर होऊ शकते. आणि आपल्याला पण क्रेविंग होते की भाऊ झूम झूम वाकवू पळवू, पण नाही यार, थोडंसं कॉन्शियस राहिलेलं एनी टाईम बेस्ट. मी तर आता टेल आहे, एकदम शेवटी आहे, निवांत जातोय, काय लोड नाही, जास्त झुकवत पण नाही आहे, कारण टायर एवढं काही खास नाही आहे, तिथे थोडंसं टेन्शन येते. बाकी राईड is going awesome, एक नंबर. आता या डोंगरांमुळे उन्हाचा एवढा प्रकोप नाही आहे, पुढं जाऊन थोडंसं ऊन जाणवेल, कारण टाईम पण पुढं जाईल, प्लस सूर्यदेवता पण आपल्या वर येतील, थोडीशी गरमी जाणवण्याची शक्यता आहे, पण सध्या तरी एकदम कूल टेम्परेचर आहे. थोडंसं घाटात खेचता खेचता मी जर जास्तच पुढं आलो, आता थांबलोय, मागचे येतात का नाही ते बघायला. मला वाटतं एक कॉल करायला पाहिजे.
त्यांनी माझ्यासाठी तर थांबले नसतील ना?
हॅलो.
तुम्ही मागं थांबलाय काय?
अरे सीन काय झालेला, ऋषीचा फोन आला.
हां.
ऋषीच्या समोर एका ऍक्सिडेंट झालेला.
अरे बापरे.
म्हणजे आपल्यातल्या कोणाला काय झालं म्हणजे जस्ट समोर, आणि तो खूप खतरनाक झालता.
हां हां हां.
हंटर होती, उडून पडलेली डायरेक्ट दोघं.
अरे ते हंटरवाले माहिती आहे काय, सारखं मला पण कट मारत गेलेत.
तेच तेच हंटरवालेच होते दोघं.
हां,
आणि कॉर्नरला डायरेक्ट ना तुला मी मारली, पण तू गेला पुढं, त्यानं गाडी सोडून दे.
सोडून दिली. मी येऊ काय?
नाही नाही नाही, झालंय, आम्ही निघतोय.
ठीक आहे ठीक आहे, ये ये. ऐक की पुढे पण एक कॉर्नर आहे, तो पण डेंजर आहे,
हा. होय होय, हळूच.
हळूच आहे सगळेजण. हां, पुढे एक असा टर्न आहे, येताना फुल स्ट्रेट रोड आहे आणि एकदम टर्न आहे आणि उतार आहे फुल.
हम्म. हा.
ते अंकितला सांग हळू यायला. चल हां या या.
चालेल.
हां या या, मी बोललो मनोजशी.
हा हा, तुला आवाज दिला मी, तुला आवाज दिला मी.
हळू या हळू या. होय काय? अरे यार
हा, तू थांबलत नाही, तू त्या झोन मध्ये होतास तू.
या, इथंच आहे कॉर्नरला, तो एक मोठा ब्लाइंड स्पॉट आहे तिथं आहे.
ठीक आहे, आलो चल. हा ठीक आहे, चला.
हळू या हळू या.
हो हो.
बापरे, आत्ताच जस्ट कळालं फोनवर की माझ्यासोबतच दोन बुलेटवाले होते, एक क्लासिकवाला होता, एक हंटरवाला. तर हंटरवाला झाला ब्लाइंड स्पॉटला पडला, दोघं होते बिचारे. या सगळ्यात जास्त पिलींनाच लागते. म्हणून मी म्हणतोय की इतके ब्लाइंड स्पॉट आहेत ना, मी मगाशी तोच विषय काढलेला, पण सीन तसाच होतोय, तोच सीन होतोय यार. म्हणून म्हणतोय राईड सेफ, भले थोडा टाईम जाऊ दे तुमचा, त्याला घाई असू दे, त्याला पुढं जाऊ दे, काय पाहिजे ते उदे, आपण आपल्या पेसमध्ये जायचं, निवांत चालवायचं. चलो रायडर स्विच टाईम. आता मनोजची घेतोय मी मिटिओर आणि मनोजला दिली आपली लालोबा. भाई नेकेड नंतर डायरेक्ट क्रूज घेतले. हा किती रिलॅक्स वाटतंय आता, किती अग्रेसिव्ह आहे यार लालोबा आपली. रॉयल एनफिल्डच्या मिरर्स ना माझी नेहमीच कंप्लेंट होती की भाई थरथरतात एकतर आणि क्लिअर व्ह्यू येत नाही, थोडासाच गोल दिलाय त्यात कसं दिसणार यार. हिमालयन जी पहिली होती 411 त्यात पण तीच बोंब होती. अच्छा, मला वाटलं दिले नाही, पण आहे गिअर इंडिकेटर आहे इथं, त्यामुळे काय टेन्शन नाही. दिसतंय दिसतंय समोर दिसायला लागले. भाई जाऊ दे मला पुढं, लई बोर करायलाय तुम्ही. मी आधीची रॉयल एनफिल्डची थंडरबर्ड चालवलेली, पण मिटिओरचा एवढा काही एक्सपिरियन्स नव्हता. आज तो घेतोय मी, म्हणजे याच्यात एकदम असा आराम आहे, पण मला जास्त आराम दिला ना मी झोपून जाईन असाच. थंडरबर्डमध्ये पण माझा तोच इश्यू होता. मी ती घेऊन नाशिकला गेलेलो आणि मुंबई सांगली पण केलंय, पण ती नाईट राईड होती आणि त्यात एवढी घाण झोप आलेली, काय सांगू तुम्हाला.
वा क्या नजारा आहे. हो हो हो, एकदम सुनसान. आम्ही 5 जण, ॲक्च्युली 6 जण आणि 5 रायडर, मस्तपैकी चाललेलो आहे 40 स्पीडनी. आता असं झालं की बॉडी पण रेस्ट मागते आहे आणि कडकडून भूक लागली आहे, कारण सकाळपासून एका वडापावर आहे आम्ही सगळे. त्यामुळे लागलीच आम्ही जेवणाची ऑर्डर देऊन ठेवलेली आहे. हां, आता मगाशी टर्न बाय टर्न नेव्हिगेशन होतं माझ्याकडं, त्यामुळं सॉर्टेड होतं. आता गाडीच बदलल्यामुळं ते पण कनेक्शन गेलं, कारण माझा मोबाईल माझ्याकडं आहे. आता फक्त मॅपवाला एकच आहे, तो म्हणजे संदेश. आता बघू यार, I hope कुठं हरवलेलो नसायला पाहिजे, कारण भूक खूप लागली आहे. कधी एकदा जाऊन मस्त भाकरीवर ताव मारतोय असं झालंय. आम्ही थोडंसं चुकलेलो, आता गल्ली गल्लीमधनं चाललो आहे. हा रस्ता कुठं नेणार आहे ते मॅप लावलेलाच माहीत. सध्या अंकित लीड करतोय, खरं त्याच्या इकडं मॅपची सोय आहे. अशा तऱ्हेने एंडला आलेलो आहे, end of the location. What the hell. <laughs> हां, तिथनं स्ट्रेट काय? काय मॅपवाले बरोबर नाहीत. <laughs> मनोज साहेबांना मॅप दिलेला आहे.
दुपारचे 1:11 झालेत आणि काय राईड होते यार, एकच नंबर. फक्त इथंपर्यंत नुसतं असं घाटातनंच आलो असं वाटलं, हायवे एवढा कुठं काय लागला नाही, पण रोड सगळीकडचे मस्त गेले. आता आमच्या खाली या बायका पार्क आहे, इकडे शूज वगैरे सगळं सामान वाळायला टाकले आणि यांनी सोफा पकडलाय. इथं अजून एक रूम आहे यार, आम्ही एक्सपेक्ट केलं नव्हतं, मला वाटलं ती बाहेरचीच रूम असेल. इथे वॉशरूम वगैरे आहे आणि इथे एक छोटंसं किचन आहे. ॲक्च्युली होमस्टेचा हाच एक फायदा असतो, एकदम घरच्यासारखं वातावरण. तर इथं कसं, इथं 2 जण झोपू शकतात, 3-4 जण. आमचं तर मत आहे आम्ही बाहेरच झोपावं, कारण हे थोडंसं शेडचं असल्यामुळं थोडीशी गरमी आहे सध्या. रात्रीपर्यंत मला वाटतं नॉर्मल होऊन जाईल. तर जेवण ऑलमोस्ट रेडी होत आले, टायमिंग सांगितलेलं त्यांनी. मागे एक बाग आहे, काही जण खाली गेले, जस्ट फ्रेश झालो.
사랑이라고 말하고 싶지만
Baby, that's just who we are. Crazy how we come so far.
의도치 않았던 독에 빠져버린 나.
Yeah, pulling my heart astonishing. Your love got me looking for honesty, breaking me down like novelty. I know it's gonna be okay. Always knew someday I would be with you. Someday I would fall for you again. I could see you in the way I should.
थोडा वेळ का होईना झोप झाली. मला वाटतं 2:30ला झोपलेलो, 3:30 4:30, 2 तास विश्रांती इनफ आहे. आणि आम्हाला मोटिवेट केलं मनोजनी. मनोजनी आम्ही अजून रेस्ट घेऊन उठलेलो, मनोज गेला वॉक करत बीचवर आणि भाई म्हणला हे बघा फोटोज असे आहेत, यायच तर या. हे एकदम वॉकेबल आहे. आता किती 4 मिनिटात आम्ही बीचवर आलो. What a beautiful weather आणि काय मस्त वाईब आहे.
Too many times to count. 이랬다 저랬다 그래도 언제나 결론은 내 곁.
Thank you photo पाठवल्याबद्दल. Photo पाठवून मोटिवेट झालो आम्ही यायला.
Cause sometimes life is fair.
हा, सनसेटच झाला.
사랑이라고 말하고 싶지만
That's just who we are. Crazy how we come so
이렇지 않았던
चला आता मनोजला तो अभी बचाओ सिर्फ मैं और मेरी तन्हाई, तन्हाई नहीं, इनके चपला.
독에 빠져버린 나. Don't know what to say. You and I were never meant to fight. I need you at my side. It's wrong but feels so right. Addicted to your high. I'm addicted to you. I know we had better intentions than our actions. I'm wondering if an intervention was needed now, sensing it's bad, but it feels so good. Stuck in every problem. 사랑일까 하나뿐이냐 알고 싶은 네 마음.
Why you got a poison and keep beating me alive? You just pricking me like roses, now I'm bleeding from the side. 왜 그래 너? Running, I can stop it, I got up in that mall.
I don't wanna stop. 사랑해도 돼. 'Cause sometimes I feel fake. 말하고 싶지만 Baby, that's just who we are. Crazy how we've come so far. 않았던 독에 빠져버린 나. Don't know what to say. You and I were never meant to.
चांगला व्ह्यू नाही का? जागा पेटी आहे ना थांबायला. मी पुढे बघून येऊ का? नाही, बघ की, पुढे पुढे पण आहेत. पुढे आता पॉईंट पटकन सनसेट होणार आहे म्हणून म्हटलं. चल मग. ये गाड्या बाजूला.
Don't know what to say. You and I We're never meant to fight. I need you at my side. It's wrong but feels so right. Addicted to your high. 사랑이라고 말하고 싶지만
Baby, that's just who we are. Crazy how we come so far.
의도치 않았던 독에 빠져버린 나.